चांगला साऊ दिलाय 550 रुपयांनी.
550.
मार्केट वाढलं नाही, मार्केट वाढेलच आहे. फक्त व्यापाऱ्यांनी 2 दिवस शाळा केली ती पावसामुळे शेतकऱ्याला येड्यात काढायला, आणि मार्केट वाढेलच आहे साहेब.
हां, क्वालिटी.
आता काहीच नाही साहेब, आमचे जे चालू प्लॉट आहे ना ते पावसाने सगळी बेकारी केली आणि ते आता खराबच व्हायच्या स्टेजवर आहे.
हां, किती दिवस चालतील?
2000 रुपये विकली परत.
2000.
हा, पण शेतकऱ्याकडे तांबट राहणारच नाही, व्यापाऱ्याकडे राहणार नाही.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि भाऊ तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आज 23 मे 2025 आणि संध्याकाळचे वाजले 6 आणि जे आता तुम्ही मार्केट बघणार आहात ते RTO Nashik, म्हणजे नाशिकमधलं मार्केट आहे. RTO जे एरिया आहे तो एरिया आहे इथं त्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे मार्केट आहे. तर इथं आज 20 किलोसाठीचे काय भाव आहे ते आज बघणार आहोत टोमॅटोचे. तर ते बघण्यासाठी कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांनो शेअर करा. तर चला जाऊया, जाणून घेऊ आजचे 20 किलोचे भाव, आवक काय, सगळं काही बघू. तर हे आहे आजची मंडी. आज आवक लिमिटमध्येच आहे, इतकी काय आवक नाही आहे आणि पाऊस पण नाही आज. इकडं बदला वगैरे खाली होतं ज्यूससाठी आणि इकडं लिलाव वगैरे चालू आहे. म्हणजे ज्या व्यापाऱ्यांना माल पसंत पडतो तो घेत आहे, व्यवहार होत आहे. आणि जे शेतकरी त्यांच्याशी पण बोलू काय रेट चालू आहे आज. आणि मार्केटचा एरिया असा आहे, सध्या आवक खूपच कमी आहे. तर रेट काय चालू आहे 20 किलोसाठी ते बघणार आहोत. ते बघण्यासाठी शेवटपर्यंत राहा मित्रांनो. तर चला विचारू शेतकऱ्यांना काय भाव चालू आहे आणि परिस्थिती काय आज प्लॉटची. काय भाव मागितला आज मित्र?
हा.
काय भाव मागितला?
हा, 150 रुपयाने मागितलाय, 100 रुपयाने द्यायचंय.
साऊ
हा, ये 3 जाली है और साव का गोल्टी 2 जाली.
चांगला काय भाव दिला?
चांगलं चांगला साऊ दिलाय 550 रुपयांनी मॉलला.
550 आज मॉलला. अच्छा, इथं काय भाव मागताय?
इथं 450 रुपयाने मागत आहे.
चांगला माल.
हा,
आज मार्केट वाढलंय का?
मार्केट वाढलं नाही, मार्केट वाढेलच आहे. फक्त व्यापाऱ्यांनी 2 दिवस शाळा केली ती पावसामुळे शेतकऱ्याला येड्यात काढायला, आणि मार्केट वाढेलच आहे साहेब.
हां, क्वालिटी.
तुम्ही कोणत्या मॉलचे साहेब?
मालच नाही राहिला. कोणत्या गावचे?
आम्ही जायगाव नायगावचे.
हा का? कसे प्लॉट तिकडं?
प्लॉट आता काहीच नाही साहेब, आमचे जे चालू प्लॉट आहे ना ते पावसाने सगळी बेकारी केली आणि ते आता खराबच व्हायच्या स्टेजवर आहे.
हां, किती दिवस चालतील का अंदाज?
काही नाही, अजून फक्त अजून 2-3 खुडे होतील.
म्हणजे 15 एक दिवसात.
हा, आणि 15-20 दिवसांनी तांबाटे 2000 रुपये विकले परत.
2000.
हा, पण शेतकऱ्याकडे तांबाटा राहणारच नाही, व्यापाऱ्याकडे राहणार नाही.
3000 झाले तर उपयोग नाही बघा त्याचा, कारण कोणाकडं मालच राहणार नाही.
हा, कोणाकच नाही राहणार तांबाटा, किरकोळ येईल एकदम, भंगार माल येतील सगळे.
एकदम बदला आहे जो आता बदला कोणी घेत नाही तो माल येईल.
हा हा,
चालतंय, धन्यवाद.
हो, चांगला साऊ दिलाय 550 रुपयांनी मॉलला.
550 आज मॉलला. अच्छा, इथं काय भाव मागताय?
इथं 450 रुपयांनी मागत आहे.
चांगला माल.
हा,
आज मार्केट वाढलंय का?
मार्केट वाढलं नाही, मार्केट वाढेलच आहे. फक्त व्यापाऱ्यांनी 2 दिवस शाळा केली ती पावसामुळे शेतकऱ्याला येड्यात काढायला, आणि मार्केट वाढेलच आहे साहेब.
हां, क्वालिटी.
तुम्ही कोणत्या मॉलचे साहेब?
मालच नाही राहिला. कोणत्या गावचे?
आम्ही जायगाव नायगावचे.
हा का? कसे प्लॉट तिकडं?
प्लॉट आता काहीच नाही साहेब. आमचे जे चालू प्लॉट आहे ना, ते पावसाने सगळी बेकारी केली आणि ते आता खराबच व्हायचे स्टेजवर आहे.
हां, किती दिवस चालतील का अंदाज?
काही नाही, अजून फक्त अजून 2-3 खुडे होतील.
म्हणजे 15 एक दिवसात.
हा, आणि 15-20 दिवसांनी तांबाटे 2000 रुपये विकतील परत.
2000?
हा, पण शेतकऱ्याकडे तांबाटा राहणारच नाही, व्यापाऱ्याकडे राहणार नाही.
3000 झाले तर उपयोग नाही बघा त्याचा, कारण कोणाकडं मालच राहणार नाही.
हा, कोणाकच नाही राहणार तांबाटा. किरकोळ येईल एकदम, भंगार माल येतील सगळे.
एकदम बदला जो आता बदला कोणी घेत नाही तो माल येईल.
हा हा.
चालतंय, धन्यवाद. कोणत्या गावचे आपण?
आम्ही आटकोड्याचे शिल्लक झालो.
सिन्नर. सावी आहे ना?
अण्णा चौथी बुक्की मारली आता.
किती कॅरेट आहे अजून?
कॅरेट 19 शावचे.
हा,
12
अथर्व 62 42.
62 62 42.
कसे प्लॉट दोन्ही
प्लॉट खराब होतो चालले आता. आता पाहिलंच पुढं आहे.
जास्त दिवस? पहिलाच कुडा आणि प्लॉट खराब पण झाले.
पाला नाही राहिला, पाला कमी झाला, फळ आहे.
चाल, काय भाव मागितला आतापर्यंत?
मागं आहे 200 रुपये, मागं आहे 150.
माल क्रॅक गेला म्हणून. परवा दिवशी काय भाव गेला याच्या अगोदर?
पाहिलंच पुढं आहे.
पहिलाच कुडा. अवघड आहे. किती लावलेलं होतं प्लॉट?
एक एकर आहे.
1 एकर. खर्च वसूल होईल का नाही?
नाही का असा भाव असल्यावर.
आणि प्लॉट पण खराब झाले म्हटलं जास्त दिवस चालणार नाही. चालतं.
पूरा तुमको भर दिया 50 40 बक्का भाई, माल नहीं है.
चाल,
क्या रे भाऊ?
काय भाव दिला?
टमाटा अरे तेरी तो काय, आज का पोल्युशन बहुत खराब.
हा, काय तरी
200 250.
फक्त?
हा.
कोणती व्हरायटी होती?
मराठी अथर्व आहे, काही 62 42 आहे.
कोणत्या गावचे?
कोण आम्ही?
हा,
एक सांगा आपलं गाव नाव. दहावी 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 दिंडोरी.
दैवी दिंडोरी. प्लॉट संपले काय?
प्लॉट तर गच बाकी, पण मार्केट कुठं वाढत आहे?
मार्केट वाढून राहिले.
वाढायला पाहिजे ना. हे भाऊ बांध इकडं.
क्वालिटी पाहिजे मग.
अरे पावसाने जाम केले रे.
क्रॅकिंग असेल जास्त.
क्रॅक केला. हे असा माल तयार झाला डायरेक्ट.
चाल,
खरडा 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 आला डायरेक्ट.
हा, खरडा जास्त आला त्याच्या.
हे बघ, आज खरड्याला कोणीच घेत नाही, चालवलं परत राहील.
एवढे जाळ्या भरले.
बांधलं का?
किती कॅरेट बाकी राहिले ते?
गच बाकी अजून.
चांगला माल खाली गेला का मग?
चांगला केला खाली.
चांगलं चांगलं आहे, काही नाही. 200 150, 110 रुपये खाली केला.
या इकडं राजा, या या राजा, या इकडं.
काय भाव मागितलं?
कोणती व्हरायटी आहे मित्र? तुमची आहे का?
व्हरायटी कोणती?
अथर्व आहे.
क्रॅकिंग माल राहिला का? चांगला काय भाव दिला?
चांगलं 400.
401 रुपये. कोणत्या गावचे?
वलखेड दिंडोरी.
वालखेड. खरडा आहे का?
हे काय भाव मागताय?
हे काही मागितलंच नाही अजून.
कशी प्लॉटची परिस्थिती सध्या?
प्लॉट काय जाम झाले पावसाने.
किती दिवस चालतील काय अंदाज?
नाही सांगता ना. पाऊस जर उघडला तर मग चालेल, नाही तर मग गेले.
15 एक दिवस चालेल. चालतंय. परवा दिवशी काय भाव गेलाच?
परवाच्या दिवशी 180, 270.
आज वाढले का?
आज बरे थोडं.
चालतंय. तर मित्रांनो, आवक जरा एकदमच डाऊन आहे आणि त्यामुळं आज रेट जरा बरे आहे, पण क्वालिटी ज्या मालाला आहे त्याच मालाला आज भाव आहे. आणि आवक तर जशी आहे समजा 10-1 मिनिटांनी एक पिकअप येते, त्यामुळं आज व्यापारी जरा उत्सुक आहे येण्यासाठी, पण क्वालिटी नाही मालाला, क्रॅकिंग जास्त माल येतोय कारण पाऊस इतका चालू आहे 15 दिवसापासून. तर अशी प्रत्येक शेतकऱ्याचा प्रॉब्लेम आहे, प्रत्येक शेतकऱ्याचा प्लॉट जाम झालेला आहे. अजून पण बघू शेतकरी काय म्हणताय, काय रेट जात आहे, जर नवीन एखादी गाडी आली तर. तर परत आपल्या व्हिडिओवर योगेश भाऊ, युवा शेतकरी, काय परिस्थिती भाऊ आज?
आजची परिस्थिती 300, 350, 250च्या आसपास आहे.
नवीन चालू आहे.
हां.
कोणत्या व्हरायटीला?
आता रोज.
तुमचे कोणते आज?
आज आता रोज आहे.
कसे प्लॉटची परिस्थिती?
प्लॉटची परिस्थिती अशी, निम्म्याला निम्मा आणायचं.
50% खराब निघाल.
50% करायचे.
परवडतं का मग असं?
खुडायला परवडत नाही, मजुरी द्यायला परवडत नाही आता.
फुटणाऱ्याला तर 100% पैसे द्यावं लागत असेल, कारण 50% आपला खराब निघतोय, त्याचाही बी आणि जो चांगला आहे तो बी.
हा, 100%. हा,
चालतंय.
तो खराब पण घेतला जातो ना माल.
तो मार्केटमध्ये काय चालतो
मार्केटमध्ये खराब आता कोणी विचारतच नाही इथं, भावच नाही.
खराबला? भावच नाही त्याला.
ज्यूसवाले होते ते बंद झाले.
गाडी घरचीच आहे का मग तुमची?
गाडी घरची आहे.
त्याच्यामुळे तेवढा आहे बा फायदा. डिझेलचा पैसा जात,
गाडी घरची, पण मग ती डिझेल टाकावंच लागतं ना.
डिझेलचा पैसा जातोच.
हां,
किती दिवस चालेल प्लॉट, काय अंदाज?
प्लॉट चालायला 4-5 दिवस चालतील अजून.
फक्त चालेल.
हां, मग आवड.
आज किती कॅरेट आहे?
आज 130 आहे.
130. बरं, ठीक, धन्यवाद. तर युवा शेतकरी शुभम भाऊ भवर, तर मित्र आज काय भाव गेलाय?
मार्केटमध्ये चालू आहे 350, 370.
तुमचे काय भाव गेले?
काय?
तुमचे काय रेट गेले आज टोमॅटो?
अजून आपली पावती नाही झाली अजून गाड्या.
बंद भावात खाली गेलाय का?
हो.
अच्छा, किती आणले कॅरेट आज?
आज कॅरेट आहे 60 माझी स्वतःची.
60 कॅरेट. प्लॉटची परिस्थिती कशी आहे तुमच्या इकडं?
प्लॉटची परिस्थिती डाऊन झाली आता पूर्ण.
पाऊस किती दिवसापासून चालू आहे?
पाऊस 8 दिवसापासून वगैरे चालूच आहे.
कंटिन्यू?
हो.
स्प्रे वगैरे देता का नाही चालू?
स्प्रे वगैरे एवढ्यात कमी आहे, पण मग चालू आहे.
किती दिवस चालेल काय अंदाज?
प्लॉट अजून 15 दिवस, जास्त नाही.
15 दिवस एंड होऊन जाईल.
हो.
चालतंय. कोणती व्हरायटी?
अथर्व.
अथर्व. ओके, चालतंय, धन्यवाद.
तर गोरख भाऊ चव्हाण, काय आजची काय परिस्थिती आहे?
आजची परिस्थिती हेच आहे, 250-300 रुपये मार्केट चालू आहे.
हां.
त्याच्यामध्ये पावसाने माल खराब झाले.
तुमचा काय भाव दिला आज?
आमचं 250च्या आसपास लागलं.
250च्या आसपास. कोणती व्हरायटी?
अथर्व.
हे असे जात हे वक्रामध्ये 17 तिकडे करून घेतो.
कशी परिस्थिती प्लॉटची?
प्लॉटची परिस्थिती आता जामच आहे, 7-8 दिवस चालतील फक्त.
झालं, मालच झालाय तो. आता किती काय 29 आहेत ना?
क्रॅकिंग किती निघतो?
क्रॅकिंग आता निम्म्याला निम्म निघतोय.
50% क्रॅकिंग चालू आहे.
50% क्रॅकिंग निघ.
कशी माती, कशी जमिनीची, काळी लाल?
काळी माती आहे ना.
त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे का पावसाने होतो?
पावसाने पावसाने हो.
चालतं, धन्यवाद. ही परिस्थिती आज Nashik RTO मार्केटची. रेंज भरपूर दाखवता, म्हणजे मंडीमध्ये जमे भावला वगैरे लावता व्यापारी, जवळजवळ 400 लावता, 450 पण लावता, 350 पण लावता. पण ॲक्च्युली जेव्हा खाली होतं तेव्हा रेट खूप कमी होऊन जाता, जवळजवळ 270, 280, 250, 210, 20, 30 अशा रेंजमध्येच खाली होतोय जास्त माल. तर अशी परिस्थिती आहे Nashik RTO मार्केटची. बाकी शेतकऱ्यांचं तर बघितलं तुम्हाला, तुम्ही काय म्हणणं आहे त्यांचं. भरपूर शेतकऱ्यांचे प्लॉट खराब पण झाले, ज्या पुढच्या 10 एक दिवस चालतील अशी पण परिस्थिती आहे. आणि आपले एक शेतकरी पण होते, त्यांचा पहिलाच खोडा आहे आणि त्याच्यामध्ये पण त्यांचा प्लॉट पूर्ण जाम झालेला आहे पावसाने, जास्त दिवस चालणार नाही अशी पण परिस्थिती. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या इकडे कशी परिस्थिती ते पण सांगा. परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.